नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. निर्मल वारीचे संयोजक सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठानचे संस्थापक संतोष हरिभाऊ दाभाडे पाटील वस्ताद यांच्या वाढदिवसानिमित्त तळेगाव दाभाडे येथील ज्ञानेश्वर नगर येथे मंगळवार दिनांक 15 जुलै ते रविवार दिनांक 27 जुलै या कालावधीत सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठान व जनसेवा डायग्नोस्टिक सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या आरोग्य शिबिरात प्रामुख्याने CBC haemogram, T3, T4, TSH thyroid या तपासण्या मोफत केल्या जाणार आहेत. या शिबिराचे आयोजन केल्याबद्दल तळेगाव दाभाडे येथील महिला वर्गाने संतोष हरिभाऊ दाभाडे पाटील यांचे आभार मानले आहेत. पाहूयात.
नमस्कार, मी प्रिया मोडक, निर्मल वारीचे संयोजक तसेच सरसेनापती उमाबाई दाभाडे प्रतिष्ठानचे संस्थापक श्री संतोषभाऊ हरिभाऊ दाभाडे यांनी त्यांच्या 91व्या वाढदिवसानिमित्त भव्य आरोग्य शिबिर ठेवलं आहे. तर 15 तारखेपासून हे शिबिराची सुरुवात झाली आहे, तर 27 तारखेपर्यंत हे शिबिर आहे. तर ज्या तपासणीचे बाहेर 800 ते 900 रुपये घेतले जातात, तर त्यांनी पूर्णपणे मोफत हे शिबिर ठेवलं आहे आणि नागरिकांचा पण खूप चांगला प्रतिसाद आहे. तर मी सगळ्या नागरिकांना विनंती करेल की त्यांनी अजूनही पुढचे काही दिवस शिबिर आहे तर अवश्य त्याचा लाभ घ्यावा. आणि खरंच संतोष भाऊ, आम्हाला ही संकल्पना खूप आवडली की तुम्ही तुमच्या वाढदिवसानिमित्त खूप छान ही संकल्पना मांडली आहे. तर संतोष भाऊंना त्यांच्या वाढदिवसानिमित्त दीर्घायुष्य लाभो आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
सेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठानचे संस्थापक आणि निर्मलवारीचे संयोजक माननीय श्री संतोष भाऊ हरिभाऊ दाभाडे, खरं तर म्हणजे आमचे मामा आहे ते, त्यांनी खूप छान उपक्रम राबवला आहे. आजकाल म्हणजे भरपूर आपले हे निघालेले, थायरॉइड असू किंवा शुगर, भरपूर भरपूर असे हे निघालेले आहे. त्याच्यासाठी आपल्याला काळाची गरज आहे ते टेस्ट करणं, पुढं आपल्याला त्याचं हे ना त्रास नको व्हायला, हे करायला. तर मामांनी ते खरंच समजून घेतलं. मामांनी आज आश्चर्यचकित म्हणजे हीच गोष्ट आहे की महिलांसाठी, भरपूर लोकांसाठी त्यांनी हा उपक्रम राबवला आणि त्याच्याबद्दल मी मामांचं आहे ना भरपूर आभार मानते आणि मामांना आहे ना पुढच्या वाटचालीसाठी आणि ह्या वाढदिवस येणार आहे त्याच्यासाठी दीर्घ आयुष्य लाभो हीच विनंती करते.
संतोष भाऊंना आमच्या साबळे परिवाराकडून वाढदिवसाच्या आधी खूप खूप शुभेच्छा. त्यांनी जे हा उपक्रम राबवला आहे, महिला आपल्या तब्येतीकडे लक्ष देत नाहीत, ह्या निमित्ताने सगळ्या महिला इथं जमा झाल्यात. फ्री म्हणलं की महिला येतात, घरात सगळा खर्च करतील, पण इथं स्वतःसाठी त्या खर्च करत नाही. त्याच्याबद्दल त्यांचं मन समजलं, त्यामुळं संतोष भाऊंना मी धन्यवाद बोलते.
संतोष दाभाडे यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांनी महिलांच्या ज्या काही तपासण्या केल्यात त्यासाठी मी त्यांची खूप आभारी आहे आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते.
की महिलांना खरंच ह्या गोष्टीची गरज असते, माहिती असतं, पण तरी त्या काही असं चेकिंग स्वतःहून काही करत नाही. पण हा उपक्रम त्यांनी राबवला, त्यासाठी मी सगळ्या महिलांच्या वतीने त्यांचे आभार मानते आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.